तालुक्यात अनेक गावात घटस्थापना 9 दिवस कार्यक्रमाची रेलचेल. तेल्हारा तालुक्यातील ग्रामीण भागात अनेक गावोगावी नवदुर्गा उत्सव मोठ्या उत्साहात प्रारंभ. यामध्ये हिवरखेड, चांगलवाडी, तेल्हारा, पाथर्डी, घोडेगाव, शिरसाली, अडगाव, कार्ला, वारी, तळेगाव, हिंगणी, माळेगाव, उकडी, दानापूर अशा अनेक गावांचा समावेश आहे. नवरात्री उत्सवानिमित्ताने ठिकठिकाणी घटस्थापना करण्यात आली असून अनेक गावातील मंडळांनी वाजत गाजत माता शारदा, नवदुर्गा व महाकाली मातेची मोठ्या उत्साहाने स्थापना केली आहे. तसेच विविध मंडळांनी सर्वत्र मंडप उभारणी करून विविध प्रकारची लाइटिंग, रोषणाई, अनेक प्रकारचे देखावे, आकर्षक सजावट, नवदुर्गा मूर्ती, तिचा साज शिंगार केलेला आहे. त्याचबरोबर गाणी, भक्तिगीत, आरत्या अशा पद्धतीने नवरात्र उत्सवाची तयारी भाविकांनी केलेली पाहावयास मिळत असून महिला, पुरुष भाविक मातांची उपासना, आराधना करताना दिसत आहे. तर नवरात्री प्रारंभापासून नवमी ते विजयादशमीपर्यंत भाविकांची दर्शनाकरिता रेलचेल राहणार आहे. हे प्रसन्न वातावरणात सर्वत्र 9 दिवस पाहावयास मिळणार आहे. त्याचप्रमाणे नवदुर्गा देवीच्या उत्साहानिमित्त अनेक गावामध्ये महाप्रसादसुद्धा वितरण करण्यात येणार असल्याचे समजते. गावदर्पण न्यूजकरिता संपादक नंदकिशोर नागपुरे, दानापूर.